शेवगाव तालुक्यातील मठाचीवाडी येथे आषाढी एकादशीच्या एक दिवस अगोदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगांच्या गजरात आणि भगव्या पताका हाती घेत विठू नामाचा गजर करत दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बालगोपाळांनी वारकरी वेश परिधान केला होता. चौकातील मुख्य रस्ता आदी ठिकाणी रिंगण सोहळा देखील संपन्न झाला. या दिंडी सोहळ्यानं अवघा परिसर विठू नामाच्या भक्तिरसात न्हाऊन निघाला होता. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम आणि विठ्ठल रुक्माईच्या जयघोषात आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर मौजे सुलतानपूर मठाचीवाडी येथे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी काढलेल्या दिंडी आणि पालखी सोहळ्यानं श्री क्षेत्र मौजे सुलतानपूर आणि मठाचीवाडी दुमदुमलं होतं. येथील अभिनव गटातील पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून सातवीच्या विद्यार्थ्यांपर्यंत मुलींनी नऊवारी साडी आणि मुलांनी पारंपरिक गणवेश साह्यानं आषाढी एकादशीच्या वारकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या दिंडीचं आणि पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मुख्याध्यापिका सातपुते मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षक तसेच सेवकवृंद यांनी या दिंडी आणि पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. हातात भगवी पताका घेतलेले वारकरी विद्यार्थी, डोई तुळशी वृंदावन आणि त्या मृदुंगांचा घुमलेला गजर असा माहोल प्रभात फेरीमध्ये पाहायला मिळाला. विठ्ठल रुक्माईच्या वेशातील चिमुकले विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. पालखी सोहळा मुख्य चौक आणि परिसरात येऊन रिंगण तसेच फुगडीचा फेर धरला. ग्रामस्थांनी पालखीचं पूजन केलं. दिंडीमध्ये विद्यार्थ्यांमार्फत झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. प्रतिनिधी गणेश मुळे पाटील.